सगळ्यात पहिला फायदा म्हणजे तुपानं अग्निप्रदीपन होतं. अग्निप्रदीपन म्हणजे शरीरात असलेला अग्नी, शरीरात असलेली पचनाची शक्ती किंवा शरीरात असलेली रूपांतरणाची शक्ती ती वाढते. खाल्लेल्या अन्नाचं पचन होणं आणि भूक लागण्याची संवेदना निर्माण करणं या दोन्ही गोष्टी तुपामुळे चांगल्या होतात. ज्यांचं पचन थोडंसं बिघडलेलं आहे, ज्यांना पोटाचा त्रास सारखाच होत असतो, ज्यांना अपचन सारखं होत असतं, गॅसेस होतात, त्यांनी तूप रेग्युलर खायला पाहिजे. बऱ्याच वेळेला आजारपणातून बरं झाल्यानंतर सुद्धा तोंडाला चव नाही, ताकद नाही, काही खायची इच्छा होत नाही, अशा वेळेला जेवताना सॉफ्ट डाएटसोबत तूप वापरायला हवं. जसं कोणताही अग्नी पेटवायचा असेल तर त्याला इंधन लागतंच, तसं शरीरातल्या डायजेस्टिव्ह फायरसाठी म्हणजे पचनशक्तीसाठी इंधनाचं काम तुपामुळे होतं. भूक लागावी म्हणून किंवा पचन सोपं व्हावं म्हणून जर तुम्ही तूप खाणार असाल तर ते जेवताना घासाबरोबर घेणं गरजेचं आहे. म्हणजे वरण भाताबरोबर, चपाती पोळी भाकरीबरोबर सुद्धा तुम्ही तूप घेऊ शकता. तुपाची फोडणी केलेली आमटी, कोशिंबीर भाजी तुम्ही वापरू शकता. अगदी रोजच्या जेवणाचा एक भाग म्हणून तूप घेताना सुद्धा अशा प्रकारे घेणं खरं तर सोपं, सोयीचं आणि सहज सवयीचं आहे.